शिराळा तालुक्यातील अारळा येथील घोडावली बनशंकरी देवीच्या यात्रेची तयारी जय्यत सुरू झाली आहे. शिराळा तालुक्यातील अारळा येथील श्री घोडावली बनशंकरी देवीच्या यात्रेस बारा जानेवारीपासून सुरुवात होत असून तेरा जानेवारी हा यात्रेचा मुख्य दिवस असल्याने यात्रेसाठी भाविक भक्तांची गर्दी वाढू लागली आहे. यात्रेच्या निमित्ताने अारळा येथे विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच तेरा जानेवारी रोजी नामवंत मल्लांच्या कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यात्रा कमिटी व ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आली आहे. शाहूवाडी तालुक्यातील चांदेल हे घोडावली बनशंकरी देवीचे मुख्य ठाण आहे. मात्र सध्या हे गाव चांदोली राष्ट्र उद्यानात येत आहे. त्यामुळे शासनाने ह्या गावचे हातकणंगले तालुक्यातील भादोले येथे पुनर्वसन केले आहे. अारळा गावचे ग्रामस्थ सध्या येथूनच घोडावली देवीची विधिवत पूजा करून आणतात. दरम्यान अारळा येथील घोडावली देवी यात्रेच्या आदल्या दिवशी सोनवडे व चरण येथील सासनकाठ्या व पालख्या देवीच्या भेटीसाठी दाखल होतात. यात्रेच्या मुख्य दिवशी या दोन्ही पालखींची घोडावली बनशंकरी देवीच्या पालखीसोबत गावातून सवाद्य मिरवणूक काढून मूर्तीची मंदिरात स्थापन करण्यात येते.